पटपट पटपट आवराव, कधी येतोय काय माहिती दाद्या पण. उरकून तर बसते. आला होय दाद्या?
आलो की रे.
बस.
उरकलं का?
चालू आहे उरका उरकी बस.
उरक बरं, मला ना मोठ्या गाडीला आणायला जायचंय, त्यामुळे तुला नाही कायच काय बाबा, लवकर उन्हाच्या आधी तुला न्यायला आलोय.
नाही आणलं होय तिला बी? मग आणायचं की तिला आधी लांब होती.
नाही बाबा, तुला आणाय नंतर तिला आणायला जायचंय. उरक लवकर, पाटकोनी जायचं आपल्याला, उरक लवकर.
बरं उरकते, बस पाणी आणते मी, थांब. घे, थांब दोन मिनिटं, लगेच आवरते बसतवर. कसे आहे रे मम्मी ती, बरे आहेत का सगळे?
बरं तर <clears throat> बरं ऐक ना, दाजीला विचारलंय का?
हा. नाही, विचारू ना आता आपण जाऊन.
दाजी कुठे गेलेत आपले?
असतील रानात काहीतरी काम करत असतील.
बरं चालतंय. मी काल निघा टायमाला त्यांना कॉल केलता, पण मोबाईल ना घर होता का मोबाईल?
झालंय माझं. मोबाईल चार्जिंग लावलाय त्यांच्याकडून, नाही ना.
बरं चालतंय, जाऊन दे, आपण बोलू त्यांना. जाऊ, पाच सहा दिवस यात्रा आहे.
हा जाऊ ना आपण. हा.
हा, उरक लवकर, तिला आणायला जायचंय.
बरं ऐक की दाद्या, पहिला ह्यांना आमंत्रण दे बाबा.
बोल की. चल जाऊ तर त्यांना बोलतो.
लय माणूस ती येडाय उगी नाही शान, आधी सांग त्यांना.
जाऊ तर आपण त्यांच्याकडं बोलू आपण, मी बोलतो त्यांना, दाजींना बोलतो मी.
हा नीट समजावून सांग.
चल बरं लवकर, आधी तर ऊन आहे, बरं उन्हात जावं लागतं आपल्याला.
चल मग सांगू. हा.
आधी तर उन्हात दुखणं बिकणं येते तर. आली का? चल लवकर.
हा आली की, चल.
ए रावले, अरे घेऊ दे ना, एक- एकच घेतो. एक एक घेऊ दे की.
तू आमच्या रानात येतो कशाला रे?
अरे बारकीच घेतो, बघ बारकी बघून घेतो की.
बारकी नाही आणि मोठी नाही, तोडू नको त्याला, अजून कोया नाही भरल्या.
हो हो, एवढी एवढीच आहे, एवढीच आहे की.
हा, तुझा हात बारीक एवढी करीतो.
ठीक आहे, एक घेऊ दे की लागा.
केपास तोंड्या येत जाऊ नको. असल्या चोऱ्या करायच्या असल्या तर काय तुमचं असलं?
तुमचं असलं तू अरे वय विचारून घेतोय. हिला कधी
इथले हलकट बघितले भाऊ लय, पण तुमच्या इतके हलकट शेजारी कवाच नाही बघितले.
असं देऊ आम्ही हलकट.
म्हणजे बस.
काय तुझ्या रानातच आहे एकट्याचा जांबा.
मग जाना कुठं आहे तिकडून घे.
दे की मग, तू जवळचा माणूस आहे का दे.
हा. जवळचा नुसतं ध्यान इकडं तिकडं इकडं तिकडं. त्याच्या मखात काय करीत होता?
मका होय.
हा.
आपला आयटम आला ते.
कुठं?
मका.
मग तुला येतं मग काय?
कुणा इतकी गरिबी आली बो?
ए ज्याच्या आली त्याच्या आली. मग काय तुला होत का नव्हतं?
कुणाला?
तुला
आपण नाही तसल्या लफड्यात पडलो का? ई माझ्या यानेच फेस पडला.
ती केसामुळे
बायको माझी मारीन ना जीवच.
तसं आहे बा.
मग
ते बरं दे ना एखादी घेऊ दे गेला का?
अरे तू गप उठ बरं मग इथून.
म्हणजे आता असंच का?
का असंच का?
लका आम्ही सुद्धा कुत्र्याला भाकर टाकून हाकलून लावतो.
अरे तू कुत्र तरी एकदा खाऊन भुकन, तू एकदा खाल्लं तर सारखं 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 सारखं, मला माहिती ना.
हम्म. बरोबर आहे.
हम्म इसल्याची उचल बुडवली जणू यंदा.
कोण कोण आपण <laughs> त्याच काय असतंय.
त्याचं काय असतंय.
आता पुढच्या वर्षी ऋषाची उडवायची.
असंच असंच करा तुम्ही, का कोणाला असं वर येऊ देऊ नका. कोणाच्या काय रेच वर, कोणाच्या दा आणि कच डाळिंब आहे अजून ती पिकलेलं नाही सांगतोय, खाशीन बिशीन कचच मरशीन.
शिपलाय शिपलाय का?
शिपलंय मग काय केलंय?
शिपलाय. अरे, त्या दिवशी गोणीभर नेलंय.
घरदार मारशीन घरदार,
अयो
फुकटाच्या नादात मरतान.
बरं ते जाऊ दे. वहिनी कधी येतात काय नो डबा घेऊन, लय भूक लागली.
भूक लागली बाई.
लय भूक.
साडेनऊ वाजताच.
अरे तीन.
किती झाडाला आले काय? हा तीन. ए लय मोठं बापाचं नाव कमी लावून सांगतोय तीन. जसं काय डोंगर आलाय हातावर घेऊन.
अरे
सुधरून ते जरा लोकांना खाया वारे नका बुडवू.
अरे तुझ्या इथं कामाला येतो तसं घरी पीठ नाही, भातच खातो.
हा ना. भात खा नाही तर काय खा बाबा, येईन तवा येईन, उग बस.
बाई बोलो बा, भूक लागली नाही ते कैरी खाऊ दे एखादी.
मग तू डायरेक्ट म्हण ना मला कैरीच खायची, कशाला डबन बिबन पाचवा पाय काढितो.
अरे किती भारी कैरी आहेत लाका.
नाही नाही हात लावू नको, नाही तर मी हात मोडीन बिडीन आणि म्हणीन पडला.
हा लय देऊन दमत असले म्हणे.
इतकंच कसं हलकट आहे तर तुम्हाला सांगितलंच कळत नाही.
अरे ते नाळे केलं हाजरी किती?
किती
दोनशे रुपये हाजरी कमी देतोय मला. किती काम करावं तरी कमीच आहे बा तुमची.
लय काम करतो लका तू.
पाच मिनिटं बसू देत नाही.
हा
अयो
हायला तायडे दाजी तिथे बसतात की.
वहिनीला डबा सांगितला आणि बाबा आणलाय.
हे कोण तुमच्याकडे असले कामाला असते का माणसं?
काम का?
मेवना आलाय का माझा?
असं होय.
लका मेवना आला का माझा?
राम राम दाजी.
राम राम.
घरात पड की. होय वहिनी
अयो लय ऊन लागलं.
का हो?
जेवायचं काही विचार आहे का नाही? खाऊन आला असता.
काय तुम्ही डबा आणला नाही काय घरनं?
सांगा राव याला. बघा हे अर्थ
यायचं ना मग घराकडं,
अरे ते कुत्र्याचे तरी भाकर आणायची, याला सकाळ धरून नको नको केलंय रे आणि.
मग घेऊन यायचं ना तुम्ही पण घरी,
उपाशी मारतोय येऊ.
पाठवायचं ना घराकडं, मग काय लांब होत
अरे काम धंदा काय.
काही काम आहे, किती काम केलं तरी
होय
ए तू येऊ नको बरं मा मा इथं कामाला पळ.
बघा.
का हो असं करता लेकराला?
हा
बघ बरं वहिनी.
ते राम द्या. कस काय आला?
अहो दाजी ते आमच्या गावाकडे यात्रा असते ना, ते पाच सहा दिवस ह्याला न्यायला आलोय.
हा कवा आहे जत्रा?
पाच सहा दिवसांनी.
पाच सहा दिवस आहे होय.
हा
मग सांगा आलता काय निरोप द्यायला?
नाही ताडेल न्यायचंय गावाकडं.
हा कवा?
हा नातच न्यायचं तिला.
आता न्यायचे होय.
हा.
जत्रा सहा दिवस आहे, बाकीच्या आल्या का?
नाही, हिला न्यावं म्हणलं ना तर मोठ्या तायडीला आणायला जायचंय म्हणलं. आता आता ऊन वाढत चाललंय, लवकर न्यावं म्हणलं, परत ऊन पण वाढत आहे, तिला नेऊन परत मग हा.
हां हम्म, सहा दिवस अगोदरच होय. का बोकडावरचे केस उपटायचेत का काय तिथं नेऊन?
अहो दाजी, तिकडे मी सगळं नियोजन करून ठेवलंय मी.
काय नियोजन केलंय?
बोकड कापायचंय ह्याला देवाला.
अ, बोकाड कापायचंय सगळं झालं, पण सहा दिवस अगोदर काय?
नाही हो दाजी, आता न्यावं लागतं, आता कसं आहे तुम्हाला माहित नाही.
काय नाही होत आजी. आणि तू बी निघाली होय.
हा मग.
अगं भटूर तोंडे, रानात मारणाचं काम पडलं नाही करते.
सहा दिवसांनी काय व्हायलंय?
काय व्हायलंय
जरा उठव भाऊजी, जरा सरका.
का? उठा भाऊजी.
इज्जतच नाही ना आपल्याला.
मी काय मारणार आहे का तेव्हा चप्पल एवढं हिसकावून घ्यायचं?
आ तू सहा दिवस अगोदर निघालीस, काय कळत आहे का तुला?
मग काय होतंय सहा दिवस काय होतंय?
ड्रीप हातरायची, आळे करायचे, कापड वाढायचे आणि तू उधळ.
ह्यांना कशासाठी आहे? ह्यांना कशासाठी ठेवलंय?
आता भाकरी खाऊ खाऊच मला काय एखाद दिवशी उशीर झाल्यावर
बघा वहिनी,
आलाय वर तुतार करून. चा
तुम्ही गेले मी नसतो कामाला थांबत.
का बरं?
आ तुला उद्यापासून नाही बोलायचं, आमचं मिटवून दे आधी. आ तुला बी काय अकल बिकल आहे का नाही? सहा दिवस जत्रा आणि तू आज चालावी न्यायला
काय झालं आता? हा दाजी, आई तिकडेच आहे, ती तर इकडे मग आदल्या आदल्या दिवशी न्यावं म्हणलं, सहा दिवस यात्रा आहे, मग न्यावं म्हणलं तिला.
सगळं. हा
मग आता ती तयारी बिरी करते ना.
अरे पण सहा दिवस अगोदर नेऊन मी म्हणतोय बोकडावरचे केस उपटायच्यात काय?
हा तसं.
अहो सहा दिवस आधी जाऊन काय बोकडावरचे केस उपटत असतात काय?
नाही नाही
मग काय गठुड आहे तुझं?
काय गटूड आहे म्हणजे?
ए ग बस माय, काय बोलून दे की बायको मी का तुझी?
बोलू दे की.
बोलू दे की मग, तुम्हाला काय व्हायलंय? हा, काय म्हणणं आहे हो तुमचं सांगा.
काय नाही, ते बोकडावरची केस काढते तेवढंच बोलायचं तुम्हाला.
बोकडावर केस काढितोय. आखले धर जरा, कामाला आलास कामच कर, नको आमचा संसार हाकायचा बघू.
बघ
जाऊ द्या ना मला, मग काय होतंय?
कुठं निघालीस? एक बुकी स्वटाळ फोडीन.
अहो सहा दिवसांनी काय व्हायलंय आता? किती दिवस झाले गेली नाही मी.
अरे काम पडलेत म्हण राहणार.
मग हाय की ह्यांना लावलंय ना कामाला.
यो यो अरे एका दिवशी मला काय उशीर झाल्यावर इतका शे नाही का यो?
हा मग कशाला? हाय हो भाऊजी, नीट बघताल ना मी गेलो.
बघ,
ना बघा ना तुम्ही, तू इकडे यो काय रे बघतोय, कच्चे डाळिंब खातोय, मागाशी तीन खाल्ल्यात.
असं का हो? पिकल्यावर खावा की तुम्ही पण.
भूक लागल्यावर काय करावं मग?
मग मी
घराकडे यायचं मग काय होतंय?
ही लावताय का?
कशाला सांगायचं नुसतं गपचूप.
ए ती जाम दे, ती काय काय व्हायना जा. ए बाबा, जत्राच्या संध्याकाळच्या दिवशी आ- संध्याकाळी येऊ आम्ही. काय?
दाजी तसं ना करू, आले सर तर तिला नेतो. मला ना काय करा तुम्ही सांग का, साधून सोपं जत्रा जत्रा आहे ना, तुम्ही चार वाजता तुम्ही या, मी सगळं नियोजन केलंय, मी दोन बोकडं कापेले तर निवांत यायचं
हा हम्म. काही नको मला जत्रा बोकाड.
एकदम स्पेशल.
म्या तीन वर्ष झालं तुमच्या बोकडाची गमत बघत आहे. मटान मटान हे खात्यात आतमध्ये बसून अन आमच्या पुढे एवढ्याला पाला ते रशाच्या आदळीत
दाजी तुम्ही मेवणे हे
काय बी कसं बोलताय
माझ्या
करतात ना पण.
राव तुम्ही?
डोळ्यात काय
काय काय
का बस.
एवढं खोटं नसतंय बोलायचं.
अरे तुम्ही सहा बहिणी तीन भाऊ, तुम्हालाच पुराणा बोखाड
काय सहा बहिणी आहे काय आम्ही? इनमिन दोन बहिणी एक भाऊन लागला सांगायला.
चुलत मिलत होतात की सगळ्या गोळा का पटांगण सांगा.
ते बघ म्हणून तर दोन कापलेत ना आता.
पंधरा दिवसात पंधरा जणात एक बोकाड कापत लागला सांगाय. मला नाही यायचं, हे मटण द्या नाही तर नका देऊ.
हो दाजी तसं नका करू.
आहे का बस. हो दाजे, ए भरोसा रामजी भरोसा.
अहो मेवण्या भरोसा ठेवा तुम्ही.
नका काय नाच तर काय खायचंय ती.
अहो पण माझे आई ते म्हणते ना पाहुणं का म्हणून आलं, ते म्हणते ना, लेक हे आणलं
ए उठ बरं तिकडे आळेकड, उठ उठ उठ.
आव लय ऊन पडलंय, बसू द्या
पुरीला, काय करायचं आम्ही?
बसू दे.
दहा मिनिटं.
वार मालकीन
काय झालंय आता?
बसून दे दहा मिनिटं.
मग कसलं असल्या उन्हात मारायचंय काय त्याला?
दाजी असं करा आता, आज तुम्हाला सांगतो मी, आलं सर तर हिला नेतो मी.
हा
आणि काय करा यात्रा दिवशी तुम्ही या.
हा
अहो सगळे नियोजन केले मी, कपडे बिपडे सगळे.
काही नको मला.
अहो दाजी तुम्ही असं कोण करता, या तुम्ही, मी सगळे नियोजन केले.
आ तू काही कर पण मला नाही हे जाऊ नको सांगतो तुला मी.
आव का असं करू नका ना हो.
आणि जायचा जाय हिला न्यायचं असलं तर सगळं तुमचं सामान गुंडाळा आणि निघून जा.
अहो दाजी अहो फक्त मी केव्हा न्यायला आलतो राव तुम्ही.
सहा दिवसासाठी सामान गुंडाळत असतात काय?
तसली मला नाडीगुडी लावू नको.
हो.
हा तो नको करू, जाऊ नको, रानात काम पडलेत बाबा.
अहो काय गडी लावूनच काम करताय तुम्ही, असं पण तसं पण.
मग त्यांना खायला प्यायला कोण कर, मी भाकरी थापू काय?
मला काय ते घेऊनच येतात की घरनं.
मग एक काम कर, तुझे बारके बहीण आणून सोड इथं, हिला घेऊन जा.
तिला नाही काय जत्रा,
हा मग तिला नाही का जत्रा इथं आम्हाला संसार पाणी काय का नाही उठतो.
तिला आणून सोडायला.
अरे बारा महिन्यात पंचवीस जत्रा येतात तुमच्या.
अहो क- दाजी वर्षात एकदा असे हो, मागच्या वर्षी तिला नेलं नाही म्या, तुम्ही हिला नाही का सारखं सारखं इथं बागेत हे करायला
मग
कशाला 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 नेऊ?
लावलं.
काय न्यायचं बीचं नाही तुला सांगतोय. ऐ जा, भाकरी लागल्या बुकळा लागल्या तर आम्हाला भाकरी बिकरी आण जरा. निघाली वर तोंड करून लगेच माहेराला. सहा दिवस जत्रा राहिले.
नाही मी जाणार आहे.
मग जा, कायमच जायचं, मग यायचं नाही माघारी.
मला काय
काय नाही काय कायमच जायचं.
कायमचं जात असतात काय?
मग मग ह्याला इतकं असतं काय आखरीत?
काय मग काय झालं एवढं कायमच जायला?
जाऊ नको म्हणतोय मी, काम धंदा पडलेत रानात. ए, एक काम कर, हिला सोडवून ये तू ये मग इथं.
काय करतो गावाकडे तिला नेतो आणि यात्रा दिवशी तुम्ही यायचं, तुम्ही लवकरच यायचं.
हा हा नाही मी बी आताच येतो की.
हा चला
चला. आणि इथं इथं कोण काय करीन? पाठ फवारावा लागत एवढं सहा एकर.
हे माणूस कस हे मा
मग असं काम करा ना तुम्ही.
हे माणूस काय फुकट ठेवलाय काय?
त्याचं नका सांगू मला, फुकट नको ती मला उद्यापासून नकोच.
का बरं? अहो तुम्ही असलं काय केलंय हो? हे कामालाच नको म्हणतात.
कायच काय केलंय सिक्रेट माहिती
मग आता ती काय असतं अजून
ती आहे आमच्या दोघांनाच माहिती.
म्हणून
अरे तू त्याच्या नका नादी लागू, तू डबा बिबा आणि तर पटकून त्या बाया बिया येत्या ना आता. ही बेड हे करायचे आपल्याला, खुरपून काढायचे.
हो ना.
काय
किती बोकडे
अहो दोन कापले तर
कापलं का पाहिजे?
ते सगळे नियोजन केले मी, घेऊन ठेवले तर. आणि दाजी ऐकत नाही तर आता मेवण्या
येऊ ना आम्ही दोघं येऊ ना. आज येतोय.
ए हलकाट राहून दे.
भरोसा नाही का? मेवण्या भरोसा नाही का आता?
अरे मी तुला इथं दोन किलो चारितो मग तर बास का.
हा कधी
चल लगेच रामजी सगळंच चल
चल चल.
चल चल.
एक बघा बा वहिनी मग आशा लावित
ऐ जाऊ बिऊ नको सांगतो तुला मी.
अ मी जाणार आहे बघा.
वा वाज वाढवू नको.
काय नाही करीत तो.
काय नाही करीत तो. ए बाबा जा तू.
वर्षात एक वर्षात एकदा जत्रा आली ना.
मी सांगतो ना तुला एक दिवस अगोदर जा. हे सहा सात दिवस असतं काय अगोदर? कोणत्या प्रकारची ज- जत्रा आहे? काय गाव झाडायचा आहे काय तुम्हाला तिथं सगळा?
शुक्रवारी जत्रा आहे, आज सोमवार आहे. सोमवारचा दिवस गेला, मंगळवार, बुधवार, गुरुवार, तीन दिवस राहिली.
तीन दिवस राहिले होय.
हा मग.
मग मी म्हणतो मग उद्या संध्याकाळी जा. मला आता लावायचंच नाही, विषय संपला.
पण मला आताच जायचंय. हा काय अ,
आणि तुम्हाला जाऊन दाखव, तुम्हाला जाऊनच दाखव.
नान मी गेलो.
मग गेल्यावर परत येऊन दाखव.
दाजीला मस्का लावा की खायला भेटेल.
अहो दाजीला की आता म्हणतोय ते ते म्हणते तर आदल्या दिवशी जा.
ए ए खुराक चाट्या, काम धंदा नाही तुझ्या तिकडं.
अहो घरी पण कोण नाही ना.
ए, बस मला कंटाळा आला.
असला कसला रे, असले नसल्यापेक्षा बरे ना कामगार.
सांगू का कोमल सांगू?
काय काय कोमलच?
कोमल
काय कोमलच?
त्यालाच घे तर की काय.
काय हो काय कोमलच?
काय मला काय माहिती काय कोमलच आहे, मला काय माहिती.
मग ती कसं म्हणतात? काय कोमलच?
जाऊ नको तिकडं.
ह्याच्यासाठी मला हाकलायला काय गेलेली येऊ नको म्हणताय काय कोमलसाठी?
म्हणजे
हा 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 त्याची चप्पल आहे
हा होय
पलीकडे एक आणि ही एक दोन.
सांगा की काय कोमलच?
कुठं काय मला काय माहिती काय माहिती.
मग काय म्हणते ते सांगा हो काय
कुठं काय आहे?
मग
लग्नाचं मंदिराला जेवायला जायचंय.
हा का.
चला ऐ आता घरी जा, आख्या दिवसाची हजेरी घे, पण तू आता घरी जा. जा.
चल बा बरं आहे.
हा
वहिनी ते जेवायचं आहे
का पळ, जेवण आणि बिवण नाही, तू निघ निघ.
लय खराब माणूस आहे ही.
हा असू दे. आणि तुला जायचे ना, चला बी दोन दोघं बी दोन तास मला काय करा आळ करू लागा आणि मग जा.
हा.
उठा जा. अन चला काय करा तेवढे काय होईन ते दोन एक तासात आळे करा आणि मग जा. उठ.
दाजी मला ना ताडीला आणायला जायचंय.
काय ताडीला नाही जायची? ए उठ.
अहो ऊन वाढतंय हो, परत मग डोक्या ऊन बिन लागत आहे.
दोन तासाने काय मात्र.
उन्हाच्या आधी गेलं असं बरं झालं असं.
हा फोड खाशीन बिशीन तशीच पळ घरी.
ए, मी कुंकून साधला
वा कामाचा हिरा. ए चल.
काय चल मी करत नाही.
करीत नाही तू
बाई चांगलं. ए, मी चाललो रे.
होती का पुढं? हो पुढं.
मला नाही करायचं म्हणलं ना.
अरे चल.
अ, काय त- गावाला जाऊ का म्हणून विचारायला आली तर अ, काय
नाही हो पुढं. काम केलं हो चांगली भूक लागन तुला.
आला दाजी पण.
नाही ही कर अन ती कर.
मी काय इवळू फाशीच देईन.